कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीतील कात्रप मोहपाडा येथील बगीचा आणि क्रीडांगणासाठी आरक्षित असलेली जागा टाटा पॉवर कंपनीला वीज प्रकल्पासाठी देण्यास काँग्रेस पक्षाच्या पर्यावरण विभागाकडून काँग्रेस पर्यावरण विभागाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष प्रदीप रोकडे यांनी जोरदार विरोध केला असताना आता केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी देखील आधीच बगीचा आणि क्रीडांगणासाठी आरक्षित असलेल्या जागेवर वीज प्रकल्पासाठी विरोध दर्शविला आहे. टाटा कंपनी ही फार मोठी कंपनी असून त्यांनी खाजगी जागा विकत घेऊन हा प्रकल्प करावा, असेही कपिल पाटील यांनी म्हटले असून आरक्षित जागा ही कुठल्याही कंपनीला देण्याचा अधिकार कोणत्याही लोकप्रतिनिधींना नसल्याचे सांगून पालिका प्रशासनाने देखील आरक्षित असलेली जागा इतर कामासाठी कोणत्याही कंपनीला देता कामा नये, असे देखील म्हटले आहे.
माझं मत असं आहे की टाटा पॉवर कंपनी ही खाजगी कंपनी आहे. ती समाजसेवा जरी करत असली, त्यांच्या उत्पन्नातलं 65% हिस्सा ते CSR म्हणून जनसेवेसाठी वापरत असतात. परंतु पॉवरची सुविधा इकडं देण्याच्यासाठी खरं जे आरक्षण एखाद्या जागेवर पडलं की त्या आरक्षण काढण्याचा अधिकार लोकप्रतिनिधी म्हणून मला नाही, लोकप्रतिनिधीमधून अजून कोणाला नाही, किंवा ती जागा देण्याचा अधिकार पण आम्हाला नाही. जागा देण्याचा अधिकार तो नगरपालिकेचा आहे. नगरपालिकेने ज्याच्यासाठी रिझर्व ठेवले असेल त्याच्यासाठी ती जागा राहणार. शेवटी त्याचं रिझर्वेशन निघाल्याशिवाय ती जागा आपल्याला कोणाला देता येत नाही. आणि तसं बघायला गेलं तर टाटा कंपनी ही प्रायव्हेट आहे आणि फार मोठी कंपनी आहे. टाटा बिर्ला ही नावं आपण जेव्हापासून ऐकतो तेव्हापासून ते मोठे आहेत. त्यामुळे त्यांना नगरपालिकेची जागा मागण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. त्यांनी त्यांची स्वतःची जागा विकत घेऊन ते त्यांचा प्रोजेक्ट करू शकतात. त्याच्यामुळे नगरपालिकेचं आरक्षण हे बदलून त्या ठिकाणी टाटाला जागा देणं हे कितपत उचित आहे ह्याचा निश्चितपणाने पुनर्विचार झाला पाहिजे. नगरपालिकेच्या शिवोना मी बोललेलो आहे. निश्चितपणाने शहराच्या विकासासाठी रिझर्व ठेवलेली जागा ही शहराच्या विकासासाठीच रिझर्व राहिली पाहिजे, अशा प्रकारचं माझं प्रामाणिक
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.